नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग news आपल्यासमोर आहे, ती म्हणजे की लेक लाडकी योजना, मुलींना मिळणार 1 लाखांची मदत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आपल्या चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. जरा वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, लेक लाडकी ही योजना मुलींना मिळणार 1,01,000 रुपयांची मदत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, लेक लाडकी योजना 2024 अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील मुलींना जन्मापासून ते मुलीच्या 18 वर्ष वयापर्यंत एकूण 1,01,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढविणे. नंबर 2, मुलींच्या शिक्षणास चालना देणे. नंबर 3, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे. नंबर 4, कुपोषण कमी करणे. नंबर 5, शाळा बाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलींना लागू राहील. नंबर 2, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. नंबर 4, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर 6, लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये <clears throat> 1 लक्षपेक्षा जास्त नसावे. योजनेचा लाभ कशाप्रकारे घेता येईल ते आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. शेतकरी मित्रांनो, पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये. लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण रुपये 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येईल.
आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे ते लिहून घ्या किंवा लक्ष देऊन ऐका. लाभार्थीचा जन्माचा दाखला, नंबर 2 कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा जास्त नसावे, याबाबत तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थीचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, त्यानंतर रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला असायला पाहिजे. संबंधित टप्प्यावरील लाभांकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजेच बोनाफाईट लागेल. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी शर्तीमधील क्रमांक 2 येथील अटीनुसार. या गोष्टी जर तुम्हाला समजल्या नसेल, समजत नसेल तर CSC सेंटरवर जाऊन तुम्ही याची चौकशी करू शकतात की अ काय आहे, त्याच्यानंतर क्रमांक 2 काय आहे. त्याच्यानंतर अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र असायला पाहिजे. आता तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी सांगतो की अर्ज करण्याची पद्धत काय आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. ज्यांना मोबाईलवर भरता येत असेल, अँड्रॉइड मोबाईल असेल त्यांनी भरून घ्या. ज्यांच्याकडे मोबाईल नसेल त्यांनी CSC सेंटरवर जा किंवा ज्याच्याकडे मोबाईल आहे त्यांच्याकडून भरून घ्या. सुरुवात करतो. लेक लाडकी योजनेच्या लाभार्थीची पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी ही अंगणवाडी सेविका, संबंधित पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांची राहील. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांनी लाभार्थी पात्रतेची खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याच्या अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत असून त्यामध्ये आवश्यकतेनुसार आयुक्तालय स्तरावरून सुधारणा करण्यात येतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा किंवा तुम्हाला समजलं नसेल तर मला खाली कमेंट करा व्हिडिओच्या खाली. आणि जर एकदा यूट्यूबवर परत एक दुसरा व्हिडिओ बघून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला कळेल की लेक लाडकी योजनेचा फॉर्म कसा भरता येईल किंवा त्याचा लाभ कसा घेता येईल, किंवा CSC सेंटरवर गेल्यानंतर त्यांच्याकडून तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता किंवा ऑनलाईनही भरू शकतात. नसल जमल्यास अंगणवाडी सेविका ताई ज्या आहेत आपल्या प्रत्येक गावामध्ये असतात, त्यांच्याकडून तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.